Good morning friends, happy Saturday. आणि रेवती डी पी ऑफिशियलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही जात आहोत. सकाळी उठलो, सोनूने अचानक ठरवलं की आज आपण इथे इथे जाऊ, तर म्हटलं ठीक आहे जाऊ. मग आता तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावा लागेल की आम्ही कुठे कुठे जाऊ, जे की सोनूने अचानक भयानक प्लॅन केला आहे. बघत राहा Revati D P official. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही निघालो आहोत. तर फ्रेंड्स, आता आम्ही थांबलोय जोशीवाडीला थोडाफार काही नाश्ता करायला. मस्त सूर्याचे किरण आणि चहा गरमागरम. आज आहे संकष्टी चतुर्थी म्हणून मी खाती आहे साबुदाणे वडे. यश खातोय मसाला डोसा आणि सोनूचा येतोय साबुदाणा वडा, कारण आमच्या दोघांचा जोडीने उपवास असतो. तर आम्ही आलोय फायनली देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी. आता निघू. आणि इथे ही पार्किंग आहे आणि किती सुंदर असे हे झाड आहे, तिथेच उभं राहायला असं म्हणजे वाटतं. आणि हा आहे देवीचा डोंगर, त्याच्या पलीकडच्या साईडला म्हणजे त्याच्या तिकडच्या साईडला देवीचं मंदिर आहे. हे देवीसाठी घेतलंय आम्ही ओटी. फायनली आम्ही आलो आहोत च्या देवीच्या मंदिरात. एकविरा आई माऊलीचा उदो उदो.
दे दे दे, मी काढतो.
होय.
ताईच्या मनामध्ये इच्छा पूर्ण कर बाई, त्यांच्या पाठीशी उभी राहा गाई, लक्ष राहू दे तुझं गाई. कंदमूळ.
आणि आता आम्ही इथे घेतलं आहे हे राम कंदमूळ. हे रामजी आणि सीताजी खायचे जेव्हा ते वनवासात होते, है ना. हम्म. तर फ्रेंड्स, देवीचं असं छान असं दर्शन झालंय. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो आणि नंतर आम्ही निघत होतो तेव्हा गर्दी यायला सुरू झाली, पण देवीच्या कृपेने आमची खूप छान दर्शन झाली, ओटी वगैरे भरली गेली. आणि आता आम्ही पुढे आलो आहोत लोणावळ्याला आणि लोणावळ्याच्या मॅप्रो गार्डनला. तर तुम्हाला दाखवतो लोणावळ्याचं मॅप्रो गार्डन कसं आहे. महाबळेश्वरचं तर ऑलमोस्ट सगळ्यांनी बघितलंच असणार, पण लोणावळ्याचं काहीतरी नवीन आहे तर ते पण बघून घेऊ. तर फ्रेंड्स, फायनली आलो आहोत आम्ही मॅप्रो गार्डनला लोणावळ्याच्या. काही अशा पद्धतीने मॅप्रो गार्डन आहे. फलेरो वलेरो सगळं आहे.
आणि जसे महाबळेश्वरच्या मॅप्रो गार्डनमध्ये छोटे छोटे गेम्स होते, इथे पण गेम्स आहेत. छोटे मुलं खूप क्रेझी आहेत ते गेम खेळण्यासाठी आणि लगभग सगळ्यांनाच हे हे कार्टून्स देत असतात. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो मॅप्रो गार्डनला आणि इकडे हे टेस्टसाठी देत आहेत सगळ्यांना. तर बघू शकता इथे किती गर्दी आहे. फुकट ते पौष्टिक, आपला नेहमीचा डायलॉग. तर फ्रेंड्स, सगळीकडे फिरून झाल्यानंतर आम्ही आलोय तिकडे मॅप्रो गार्डनमध्ये आईस्क्रीम खायला, कॉफी प्यायला आणि सँडविच खायला.
पूर्ण का?
फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे काय झालं? मी तिकडे ते टेडी बिअर वगैरे म्हणजे त्याचा बॉल वगैरे टाकायचं असतं ना, तर मी तसं केलं, एक अटेम्प्ट, दोन अटेम्प्ट, तीन अटेम्प्ट आणि हा माझा भाऊ आणि हा माझा नवरा, या दोघांनी मला थांबवलं नाही आणि मी फाईव्ह हंड्रेड हरली आणि मला टेडी बिअर पण नाही मिळाला. आणि आता इकडे या मॅप्रोमध्ये आहे नेल आर्ट वगैरे आणि खूप सारं ब्युटी प्रोडक्ट.
ते तुझं हे घेतलं का तू
तर काय घेतलं?
ते स्कार्फ दे तो स्कार्फ दे, मला लागणार.
नको मला. तर हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत मॅप्रो गार्डन झालं आमचं, तर आता आम्ही आलोय तुंगारली लेक म्हणून आहे लोणावळ्यात. बाय, दाखवते तुम्हाला कसं आहे. तर इथे खूप छान असं टी कॉर्नर आहे आणि तिथे मॅगी अशा पॉट्समध्ये मिळते. तिकडून रिटर्न येताना बघ. अच्छा चालेल चालेल. तर फ्रेंड्स सी किती छान असा डॅम आहे इथे. डॅम नाही म्हणता येणार त्याला, छोटूसा डॅम आहे पण असं छान आहे. आणि तिकडे लोक एन्जॉय करतायत. आणि इकडे हे आमचं सोनू आणि इकडे आमचा टोपी. तर हॅलो फ्रेंड्स, हा आहे तो डॅमचं नाव मी विसरले, मी मागे तुम्हाला सांगितलं. आणि खूप असं सुंदर आहे, छान आहे. आणि हे दोघे इथे खेळत आहेत पाण्यात. ते दगड फेकायचा आणि तो तीन चार वेळा तो मग दगड तोच पडतो म्हणून असं. असे हे दोन, माझा नवरा आणि माझा भाऊ.
तर इथे सोनू त्यांच्या आवडीचं काम करताय. जिथे पण त्यांना असे क्यूट क्यूटसे डॉगीज दिसतात त्यांना ते बिस्किट्स खाऊ घालतात आणि हा त्यांना घाबरतो. आणि फ्रेंड्स, त्याच्या लेक म लेक साईडला आम्ही गेलो होतो, त्याच्या अपोजिटला बरोबर असं इथे सगळा लोणावळा दिसतोय. किती छान आहे. आणि बहुतांश इथे तर रिसॉर्टच आहेत सगळे. आता आम्ही इथे उतरलोय राजदत्ता वडापाव आणि त्याच्या बाजूला आहे हे म्युझियम. तर वॅक्स म्युझियम जातो आम्ही वॅक्स म्युझियम बघायला. तर फ्रेंड्स, आमचं झालंय मोठा पचका, कारण जिथे आम्ही आता गेलो होतो तिथे म्युझियम होतं पण वॅक्स म्युझियम नव्हतं. ते थ्री डी वगैरे शो होते आणि व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी ते होतं. जे की आम्हाला प्रॉपर वॅक्स म्युझियम पाहिजे ते तिथे नव्हतं. तर आम्ही आता दुसरीकडे बघतो की कुठे मिळतं आम्हाला वॅक्स म्युझियम. तर हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. आणि आता आम्ही जातो आहोत, आलो सगळं फिरून वगैरे. मग आता सोनू आम्हाला घेऊन चालले आहेत एफ एम एलला. तर तुम्हाला दाखवतो आम्ही तिथे किती छान छान मजा करतो ते. तर फ्रेंड्स, फायनली आलो आहोत आम्ही एफ एम एलला.
Thank you so much for coming to F M L. तो ये नेक्स्ट गाना बर्थडे बॉयज के लिए, मैं चाहूंगा आप सारे खड़े हो जाएं अपनी सीट पे और ये गाना आपके लिए है। और मैं चाहूंगा जो दोस्त।
तर हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत मूवी बघायला माझ्या दोन अनमोल रत्नांसोबत. आणि हो, अजून मूवी स्टार्ट व्हायला वेळ आहे. यश, आपण कुठला मूवी बघायला आलोय?
दे दे प्यार दे टू.
ओके. आणि friends, it's time to go back home. Yash आता जातोय पाचोऱ्याला. बाय यश. यश.